जय श्रीराम सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आदर्श कुटुंब कसं असावं याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. आज समाजात नवीन ट्रेंड चालू झाला आहे. लग्न झालं की नवरा नवरी वेगळे राहतात, स्वतःचा संसार थाटतात. नवरी आली की तिला फक्त नवरा पाहिजे, सासरा नको, सासू नको, ननंद नको, दीर नको. हे काय चाललंय? जुनी नाती सोडून द्या आणि नुसते दोघेच राहू. तुम्हाला आठवत असेल, हे कोणाला आठवतंय नाही आठवतंय ते त्याच्या वयानुसार आहे, पण मला आठवतंय. आमच्या लहानपणी घरात सगळे एकत्र असायचो आम्ही. आई, वडील, आत्या, बहिणी, भाऊ सगळे एकत्र असायचो. सगळ्यांनी मिळून सगळं कामं करायची, एकत्र राहायचं. आणि त्याच्यानंतर घरामध्ये एखादं संकट आलं, एखादी समस्या आली तर सगळ्यांनी मिळून ती सोडवायची, सगळ्यांनी एक दुसऱ्याची मदत करायची. अशा प्रकारचं ते चाललं होतं. आणि तेच संस्कार आपण आज विसरत चाललोय. मोठ्या भावाला जर कुठला प्रश्न पडलेला असेल तो एकटा नसायचा, किंवा वडिलांना कुठला समस्या असली तर ते वडील एकटे नसायचे, कारण त्याच्या पाठीमागं त्यांचा परिवार असायचा किंवा मग भावाच्या मागं मोठी माणसं असायची. भलेही आर्थिक साहाय्य नसो, पण शाब्दिक बळाचं पाठिंबा त्यांना मिळत असे. आणि त्यावेळेला कुटुंब सुखी होती. मनोरंजनाच्या नावावरती असं काही नव्हतं, टेलिव्हिजन नव्हतं, काही नव्हतं. त्यावेळेला फक्त रेडिओ चालायचा आणि त्या बातम्या पण आम्ही एकत्र बसून ऐकायचो. किती आनंद व्हायचा. आई आमची बाजारला जायची, बाजारातून तो चुरमुरे घेऊन यायची. चुरमुऱ्यामध्ये थोडंसं ते फरसाण टाकलेलं असायचं आणि ते आम्ही असं छोट्या छोट्या वाट्या घेऊन बसायचो आणि त्याच्यामध्ये ती आई मूठ मूठ द्यायची आणि ते चुरमुरे खाल्लेले, त्या चुरमुऱ्यांची चव आज खाल्लेल्या 5 पक्वान्नापेक्षा जास्त होती. आज तुम्ही पंचपक्वान्न जरी खाल्लं तरी त्या प्रेमाची आणि त्या चुरमुऱ्याची चव तुम्हाला मिळणार नाही, एवढं खरं.
हळूहळू आमच्यातही तसंच झालं. थोरल्या भावाचं लग्न झालं, त्याच्यानंतर दुसऱ्या भावाचं लग्न झालं, तिसऱ्या भावाचं लग्न झालं आणि परिवार विखरत गेला. माझं भाग्य आहे की आई आमची लवकर गेली, पण वडील बरेच वर्ष माझ्याशी एकरूप राहिले, माझ्याबरोबर राहिले आणि शेवटपर्यंत राहिले. याचा मला अभिमान आहे. जे मी खात होतो, जे माझा परिवार खात होता, तेच मी वडिलांना द्यायचो आणि जशी होईल तशी त्यांची सेवा केली आणि त्यांनी वर्तलं. पण आज प्रश्न हा आहे की हे एकत्र कुटुंब असताना ज्या आनंदाचा आनंद आपण जो साजरा करत होतो, आनंद ज्याचा व्हायचा, तो आनंद आजच्या माणसाला आहे का? आजच्या माणसाला भरपूर पैसा आहे, सगळी सुख साधनं आहेत, पण तो आनंद आहे का, सुख आहे का ते? तर नाही. तर काय झालंय, आपली संस्कृती बिघडत चालली आहे. आपण वेस्टर्न संस्कृतीला ॲडॉप्ट केलंय, वेस्टर्न संस्कृती आपण तिच्या मागं पळतोय, त्यामुळं हे सगळं व्हायला लागलंय. आदर्श कसा असावा? तर एका रामाच्या घरासारखा असावा, अयोध्येसारखा असावा, दशरथ राजाच्या घरासारखा असावा. आणि हे सांगणारे जी मोठी माणसं आहेत ते आज कुठे आहेत? परिवारापासून म्हणजे जवळजवळ 80% परिवारापासून ही लोक दूर झालेले आहेत. तेही एकांत भोगतायत आणि जो परिवार आहे, मुलगा मुलगी, नात सून, हे सगळे जे कोणी आहे ते परिवाराचा हिस्सा नाही आहे, सगळे वेगवेगळे झालेले आहेत. त्यामुळे हे परिवार तुटतायत आपले. ही संस्कृती कुठून आली? कारण जे कुटुंब फुटलं त्या कुटुंबामध्ये कोण आहे? आई वडील, मुलगा किंवा दोन मुलं, याच्यापेक्षा चौथा माणूस नाही आहे कुणी, त्याच्या पलीकडे कोणी नाही आहे. पहिलं कसं असायचं, एकत्र कुटुंब असायचं, त्यावेळेला मोठी माणसं संध्याकाळी बसायची, आपल्या नातवाला बोलवायची, दिवसभराचं त्याचं विचारायचं किंवा त्याच्याबरोबर गप्पा मारायच्या, त्यांना कथा सांगायच्या. आणि कथा कुठल्या सांगायच्या तर पुराणातल्या कथा सांगायच्या, रामाची कथा सांगायची, कृष्णाची कथा सांगायची आणि त्यांच्यावरती चांगले संस्कार व्हायचे. त्यांच्या मनावर ते बिंबवायचं की हे असं केल्यानं असं होतं, म्हणून ती संस्कृती चालत होती आणि आत्तापर्यंत चालत राहिलेली आहे. या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये चांगल्या लोकांचं प्रमाण आणखीनही जास्तच आहे, म्हणून तर ही पृथ्वी टिकली आहे, समाज टिकला आहे आणि चांगल्या गोष्टी काही ज्या होत आहेत त्या त्या लोकांमुळं होत आहेत असं म्हणायला हरकत नाही. मग अडतंय कुठं? अडतंय इथं की जसा एक परिवार होता तसा परिवार राहिलेला नाहीये. सुनेमुळं म्हणण्यापेक्षा ज्या आई वडिलांनी ज्या मुलाला 25 वर्षे वाढवला, त्याचं शिक्षण पूर्ण केलं, त्याला मोठ्या पदव्या दिल्या, त्याच्यासाठी अतोनात कष्ट केलं आणि त्याच्यानंतर त्याचं लग्न करून दिलं. लग्न केल्यानंतर तो बायकोच्या आहारी गेला. बायकोच्या आहारी गेला म्हणजे काय, बायकोनं त्याच्यावर राज्य करायला सुरुवात केली. त्याला त्या पाठीमागच्या 25 वर्षाचा विसर पडला आणि तो बायकोच्या म्हणण्याप्रमाणे वागू लागला. 90% उदाहरणं हीच आहेत. लग्न झालं की 10 दिवसात 15 दिवसात तो वेगळा संसार करू लागतो. सासू सुनेचं ऐकत नाही किंवा ननंद भावजेचं जमत नाही, जावा जावांचं जमत नाही, भावा भावांचं जमत नाही, भावाचं आणि भावजेचं जमत नाही, अशा गोष्टी होऊ लागल्या. याला कारण आहे आजची संस्कृती. आजची संस्कृती कशी आहे तर ही वेस्टर्न संस्कृती जी आहे ही आपल्या संस्कृतीवर हावी व्हायचा प्रयत्न करते आहे. याचं मुख्य कारण जर बघायला गेलं तर आजच्या सासवासुद्धा ह्याला जबाबदार आहेत. आपल्या सुनेकडनं अनपेक्षित अपेक्षा ठेवायच्या, अपेक्षा कोणी ठेवायच्या असतात तर त्या सासवानी ज्यांनी आपल्या सासूचा आदर केला, आपल्या सासऱ्याचा आदर केलाय. कारण हा प्रकृतीचा नियम आहे, जे तुम्ही देता तेच तुमच्या पदरात पडतं. जर तुम्ही चांगली कर्म केली असती, तुम्हाला जर चांगली सून म्हणून वागता आलं असतं, तुम्ही जर सासूचा आदर केला असता, सासऱ्याचा आदर केला असता, तर तुमच्या सुनेनं तुमचा आदर केला असता.
तिला दोष देऊन काय उपयोग आहे? सुनेनं असंच केलं पाहिजे, असंच वागलं पाहिजे, असंच केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, म्हणून तिच्या संसारातही लुडबुड करायचं आणि त्यामुळेही ती ह्या गोष्टी बिघडल्या जातात. असं तर संस्कार हे जुन्या माणसापासून येतात, चांगल्या गोष्टीपासून येतात. आजकाल काय झालं, सिरियलच्या जमाना आहे, डेली सोप येतात आणि त्या डेली सोपमध्ये काय असतं तर मनोरंजनाच्या नावावर काही दाखवलं जातं आणि ते आजच्या लोकांना पण आवडतं. काहींना ज्यांना आवडत नाही ते लोक बघत नाही आहेत. ते लोक काय म्हणतात की हे भजन कीर्तन किंवा संवाद सत्संग हे जे काय आहे, कीर्तन आहे, ते जुन्या माणसांचं काम, म्हाताऱ्या माणसांचं काम. पण असं नाही आहे. जी जुनी माणसं आहेत त्यांच्याकडे संस्कार आहेत, आधीपासूनच आहेत, ते जपायचा प्रयत्न करतायत. खरी आवश्यकता आहे ते आजच्या युवा पिढीला, आजच्या सासवांना, नवीन झालेल्या सुनांना आणि नवीन संसार थाटलेल्या मुलांना, कारण ते भरकटत चाललेत आणि ते भरकटत चाललेत म्हणजे त्यांच्या पुढची पिढी सुद्धा भरकटणार, हे 100% खरं आहे. कारण जे संस्कार त्यांना मिळत आहेत तेच संस्कार ते पुढे नेणार. तर ह्याला कोण सुधरवू शकतं? तर सुधरवू शकतं घरातल्या माता भगिनी आणि मोठी माणसं. पण मोठ्या माणसांचं ऐकायचं कोणी, तर ती आपली तयारी नाही. त्याच्यासाठी आपल्याला तयारी करावी लागेल, आपली म्हणणे मांडावी लागतील. तर हे कोणापासून सुरुवात होते? तर आईपासून. जे एका बाळाची आई आहे ते जे काही करू शकते ते तर कोणी काही करू शकत नाही. कारण कृष्णावर जे संस्कार केले होते, रामावर जे संस्कार केले होते, ते त्यांनी त्यांच्या मातांनी केलेले होते आणि त्याच्या संस्कारामुळे ते पुढं मोठे झाले. भले ते अवतार होते, भगवंताचा अवतार होते, पण त्यांनी आपलं जे कर्तव्य आहे ते मनुष्य म्हणून जी कर्तव्य आहेत ती पूर्ण केली आणि पूर्ण करायचा प्रयत्न केला. रामाने तर बघा, ज्या वेळेला रामाचं राज्याभिषेक होता त्यावेळेला मंथरा काय म्हणाली होती की रामाला 12 वर्षाचा वनवास आणि भरताला अयोध्येचं राज्य. हे कसं झालं? ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की घरामध्ये जर मंथरा जन्मली किंवा घरामध्ये जर मंथरा आली तर त्या घराचं पण वाटोळं होतं. आणि शुभ गोष्ट ही आहे की ज्या घरामध्ये राम जन्माला येतो तो स्वतःच्या बरोबर जगाचंही कल्याण करतो. आणि अशी माणसं जेव्हा जन्मतात, ज्या कुटुंबात जन्मतात ते कुटुंब खूप मोठं होतं आणि ते समाजासाठी एक आदर्श ठरू शकतं. तर इथं एक गोष्ट सांगावीशी वाटते, ज्या वेळेला रामाचा राज्याभिषेक होता त्यावेळेला मंथरा तसं म्हणाल्यानंतर राजा दशरथाचं काय झालं? राजा दशरथ व्याकुळ झाला. त्यांनी रामाला बोलवलं आणि म्हणाले, रामा, हे राज्य मी तुला सोपवायचं ठरवलेलं आहे, पण तुझी आई जी आहे तिला हे मंजूर नाही. तुझी जी धाकटी आई आहे, तुझी जी धाकटी आई आहे तिला ही मंजूर नाही आहे, तिला हे मान्य नाही आहे. तिला तिच्या मुलासाठी राज्य पाहिजे आणि तू हे राज्य सोडून द्यावं, तुला निष्कासित करून टाकावं असा तिचा हट्ट आहे. पण माझं म्हणणं हे असं आहे, भलेही भरताला राज्य घेऊ दे, पण तू माझ्यापासून दूर नको जाऊ, मी तुला निष्कासित करू शकत नाही. एक काम कर, तू अयोध्येचा सेनापती आहेस, अयोध्येचा राजकुमार आहेस आणि सेनेचं आधिपत्य तुझ्याकडे आहे, सगळी सेना तुझ्या आधिपत्याखाली आहे. तू मला अटक कर, तू मला कैद कर आणि मला कैदखान्यात ठेव, ज्याने माझं वचनही खोटं होणार नाही आणि तूही राजा होशील, तुलाही राज्य करता येईल आणि तो माझ्यापासून दूर जाणार नाही. त्यावेळेला रामानं काय म्हटलं की मी तुमचा पुत्र आहे, तुम्ही दिलेला शब्द पाळणं, तुमच्या शब्दाची किंमत करणं, तुमचा शब्द शेवटपर्यंत नेणं हे माझं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. मला त्या राज्याशी काही घेणं देणं नाही. राज्याचा मोह मला कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही राहणार नाही. कारण जे राज्य सहजासहजी मिळत नाही, ज्याच्यापासून लोक दुरावले जातात, आपली लोक दुरावले जातात, असं राज्य मला नको आहे. जर माझ्यामुळं माता मंथराला जर दुःख होत असेल, तिला वाटत असेल की तिचा मुलगा मोठा व्हावा, तिचा मुलगा राजा व्हावा, तर एका मातेचा विचार करणं योग्यच आहे, त्याच्यात काही गैर नाही. आणि त्याच्याबरोबर माझंही कर्तव्य आहे, मी तुमचा पुत्र आहे, तुमचा शब्द तुमचं वचन खरं करायचं हे माझं कर्तव्य आहे आणि मी करतो, मला ते मान्य आहे. तुम्ही असा विचार करू नका. त्यावेळेला दशरथ काय होता, दशरथाला काय वाटलं हे बघा, बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे आणि घेण्यासारखं आहे. त्याच्यानंतर लक्ष्मण आले. लक्ष्मण म्हणाले, भाऊराजा, मी तुला आदर्श मानतो, मी तुझी पूजा करतो, तुला मी परमेश्वर मानतो, तुझे सगळे आदर्श घेण्यासारखे आहेत. तूच म्हणतो की बाबा अन्यायाविरुद्ध लढायचं आणि स्वतःच्याच घरात अन्याय होतोय ते तुला बघवतोय, तुला दिसत नाहीये ते. हे नुसतंच धनुष्य आणि बाण घेऊन फिरतोयस, हे धनुष्य बाण उचलत का नाही? त्यावेळेला रामाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. राम हे शांत स्वभावाचे होते, पुरुषोत्तम राम होते आणि सुस्वभावी होते. लक्ष्मण जो होता तो थोडा तापट होता आणि राम होते ते सौम्य स्वभावाचे होते, ते अगदी विचारपूर्वक बोलायचे. त्यावेळेला रामाने काय म्हटलं, तर हे लक्ष्मणा सांग, हे धनुष्य आणि बाण घेऊन मी कुणाला मारू? त्या पित्याला, ज्या पित्याने आपल्या दाढीतला एक पांढरा केस बघून गुरु वशिष्ठांना म्हणाले की हे आता माझं राज्य संपलं आहे, हे राज्य आहे ते रामाला देऊन टाका, त्यांना मारू का त्या मंथराला मारू, त्या मातेला मारू, ज्या मातेसाठी मी रडायचो, मला रात्री आठवण यायची तर तिच्या कुशीत जाऊन मी झोपायचो आणि मला तिथं निवांत झोप यायची, मला ती अंगाई गाऊन झोपवायची, त्या मातेला मारू का त्या भरताला मारू ज्याला पाप कधी स्पर्श करू शकत नाही, ते हजारो कोस दूर राहतं. पाप सुद्धा त्याच्या जवळ यायला विचार करतं की याच्या जवळ जाऊ का ना जाऊ. अशा भरताला मारू? सांग, कुणाला मारून मी माझ्या डोक्यावर पाप घेऊ? आणि जर ही माणसं मारायची असतील तर मला त्या राज्याचा उपयोग काय? जर मला माझ्या पित्याची हत्या करायची असेल, माझ्या पित्या माताची हत्या करायची असेल किंवा माझ्या भावाची हत्या करायची असेल तर मला ते राज्य काय कामाचं? कोणासाठी राज्य करायचं? असे होते हे राजा राम आणि त्यांचे संस्कार. हे संस्कार असेच येत नाहीयेत. छत्रपती शिवाजी महाराज अगर घडवायचा असेल तर त्याच्यासाठी पहिली जिजाऊ जन्मली पाहिजे आणि तिने ते आदर्श दिले पाहिजेत, आपल्या मुलांवर ते विचार बिंबवले पाहिजेत. तेव्हा राजा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महान राजा होतो, आदर्श राजा होतो, जे कित्येक वर्ष झाली सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेत आहेत, त्यांच्यावर रिसर्च होत आहेत आणि आपणच आपल्या राजांची संस्कृती विसरून चाललो. छत्रपती संभाजी ज्यांनी शिकवलं की धर्मासाठी जगावं कसं, धर्मासाठी मरावं कसं, धर्म कसा पाळावा, हे असंच घडत नाहीये. आजच्या माता भगिनींनी हा विचार केला पाहिजे आणि ही संस्कृती टिकवणं आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. आपण कुठं भरकटत जाऊ नये, आपला समाज कुठं भरकटत जाऊ नये. आज पुरतं बघून जमत नाहीये. <clears throat> आपल्या येणाऱ्या पिढ्या त्यांच्यासाठी हा पायाभरणी आपली झाली पाहिजे. जी संस्कृती आपण विसरून चाललोय त्या संस्कृतीला पुन्हा जागृत करून नवीन आदर्श निर्माण केले पाहिजेत. आणि ही संस्कृती जपायची असेल तर मग आपल्याला रामाच्या किंवा कृष्णाच्या गोष्टी सांगाव्या लागतील मुलांना, त्यांच्या मनावर बिंबवावं लागेल. कारण योग्य तेच आपण सांगितलं तरच योग्य पिढी घडते, एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. गुरुजनांचा आदर, मोठ्यांचा आदर करणं, एकत्र कुटुंब राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आज वेस्टर्न संस्कृतीची लोक आपली संस्कृती अडॉप्ट करायला लागलेत. ते तिकडून इकडे येऊन भारतीय संस्कृतीत रमायला लागलेत, त्यांना ते आवडते आणि आपण उलट करायला लागलो. आपण त्यांची संस्कृती घेतो, त्यांच्या संस्कृतीला पुढं न्यायचा प्रयत्न करतो.
हे थांबवायचं असेल तर विनंती आहे माझी माता भगिनींना, आजच्या सासवांना, आजच्या सुनांना की असा आदर्श निर्माण करायचा असेल तर तुम्ही स्वतःला बदला, स्वतः आदर्श घालून द्या, आपल्या मुलांचा विचार करा, आपल्या येणाऱ्या पिढीचा विचार करा आणि त्यांच्यासाठी काहीतरी करा, त्यांच्यासाठी संस्कार सोडा, मुलांना समजावा. सुपरमॅन, स्पायडरमॅन हे सगळं काल्पनिक आहे. महाबली हनुमान सगळ्यात मोठा सुपरमॅन आहे आणि त्याच्यानंतर कोणी पैदा झाला नाही आणि कोणी पैदा होणारही नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा कधी होणे नाही आणि झालेलाही नाही आहे. छत्रपती संभाजी महाराजांसारखा शूरवीर कधी झालेला नाही आणि होणारही नाही. पण आपण प्रयत्न करू शकतो, आपण त्यांच्यासारखी माणसं घडवायचा प्रयत्न करू शकतो, त्यांच्याबरोबर असणारी माणसं घडवू शकतो. मी म्हणत नाहीये की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज घडवा, तुम्ही राम घडवा, तुम्ही श्रीकृष्ण घडवा, पण त्यावेळेला जे तर रामाच्या राज्यातला एखादा सुजाण नागरिक किंवा छत्रपती राजांच्या मावळ्यासारखा एखादा सुजाण व्यक्ती बनवायचा प्रयत्न आपण अवश्य करू शकतो आणि हे शक्य आहे. म्हणूनच म्हणायचं, जरी तुम्हाला ते करता येत नसेल तरी तुम्ही सांगा ना, तुमच्या मुलांना सांगा, सुपरमॅन हा कोणी नव्हता, काल्पनिक आहे तो. सगळ्यात मोठा सुपरमॅन कोण आहे तर हनुमानजी आहेत. ते हनुमानजीला सांगा की सगळ्यात पहिला सुपरमॅन जो कधी झालाय ना होणार आहे तो हनुमानजी आहे. ऐकवा त्यांना. रामासारखा आदर्श पुरुष कोणी नाही आहे, कृष्णासारखा आदर्श असा बालसखा कुणाचा नाही आहे, प्रेमी कुणी नाही आहे, हे समजावा. हीच संस्कृती आहे आणि हीच आपण जपली पाहिजे. आशा आहे बऱ्याच लोकांना माझे विचार पटत असतील, ज्यांना विचार पटतायत किंवा मी एक साधारण मनुष्य आहे, माझ्याकडूनही काही त्रुटी राहू शकतात, काही चुका झाल्या असतील तर माफ करा आणि कमेंटमध्ये सांगा की आणखीन काय अपेक्षित आहे माझ्याकडून तुम्हाला, ते मी करायचा प्रयत्न करीन. यानंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.